आत्ताच्या युवकांच्याकडे जर पाहिलं तर आपल्या या भूमिपुत्रांना आपल्या भूमीत नोकरी हवी आहे.
होय.
त्यासाठी काय?
साहेबांच्या माध्यमातून एक छोटे मोठे उद्योग आम्ही या ठिकाणी उभा करू शकतो. छोटे मोठे व्यवसाय काढून देण्यासाठी त्यांना कर्ज पुरवठ्याची व्यवस्था साहेबांच्या माध्यमातून करून देऊ शकतो. त्याचबरोबर त्यांच्याकडे एखादं नाविन्य काही कल्पना असेल तर त्याला आर्थिक मदत समाजातून असेल किंवा बँकेच्या स्वरूपातून असून त्यांना आम्ही देऊ शकतो. आणि असंख्य योजना आहेत राज्याच्या आणि भारत सरकारच्या, त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करू शकतो.
महिलांची संख्या देखील इथे उल्लेखनीय आहे. 30,160 मतदानापैकी 30,160 मतदानापैकी निम्म्याहून अधिक महिला आहेत. पण महिलांच्याकडे लक्ष द्यायला, महिला बचत गटांच्याकडे लक्ष द्यायला, त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी आपण काय विजन, काय अजेंडा आहे आपला?
महिलांच्या सर्वसाधारण आता महिलांचं बचत गटाच्या माध्यमातून फार मोठं संघटन आणि जाळं निर्माण झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा महिला आता गुंतलेल्या आहेत आणि बऱ्याचशा महिलांना सुद्धा साहेबांच्या वेगवेगळ्या माध्यमातून सेवा सुद्धा मिळालेली आहे. त्याचबरोबर साहेबांचं जे मुश्रीफ फाउंडेशन जे आहे त्याच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देणं, प्रशिक्षण उपलब्ध करून देणं आणि त्यांचं करिअर कसं डेव्हलप करता येईल त्या पद्धतीचं मार्गदर्शनचं शिबिर उपलब्ध करून देणं, अशा योजना मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी चालू आहेत. त्यामुळे महिलांना कुठल्याही प्रकारची भविष्यात उद्योग रोजगाराच्या बाबतीत अडचण येईल असं मला वाटत नाही.
बऱ्याच वेळापासून आपण राजकीय किंवा सामाजिक किंवा gadhinglajच्या विकासाच्या दृष्टिकोनातून बोलत असताना अजून एक प्राधान्यक्रमाने जर एक गोष्ट आपण लक्षात घेतली तर मुश्रीफ साहेबांनी जे आता 2-4 महिन्यापासून किंवा 6 महिन्यापासून जे सभामध्ये किंवा भाषणामध्ये चालू केलेलं आहे की gadhinglajला एक भव्य दिव्य असं प्रशासन कार्यालय होईल, प्रशासन भवन होईल, त्यामध्ये एकाच ठिकाणी सर्व कार्यालय असतील आणि नगरपालिकेला प्रांत ऑफिसची जी जागा आहे ती मिळवून देण्याचा आश्वासन दिलेलं आहे.
भवन.
त्याबाबत काय वाटतंय? हे किती दिवसामध्ये तुम्ही नगराध्यक्ष झाला, लोकांनी संधी दिली, गडहिंग्लजकरांनी संधी दिली, तर हे किती दिवसामध्ये करू शकाल आपण?
काय झालंय, gadhinglajच्या विकासामध्ये साहेबांचा निधी भरपूर आलाय, पण दुर्दैवानं नगरपालिकाच कधी साहेबांना एक हाती मिळाली नाही. आणि सुदैवानं आता साहेब पण प्रयत्न करायला लागलेत आणि आम्ही सुद्धा सगळे उमेदवार प्रयत्न करतोय. मला एवढंच सांगायचं आहे की एक हाती जर सत्ता आली, जे साहेबांच्या स्वप्नातलं जे gadhinglaj आहे, जे जे गडहिंग्लजकरांना हवं आहे ते सगळं आमच्या हातून पूर्ण होईल.
ते खूप मोठं काम आहे. gadhinglaj नगरपालिकेची जागा ऍक्च्युली प्रांत ऑफिसनं प्रांत ऑफिसच्या ताब्यात आहे असं बोललं जातं. ऍक्च्युली ती हक्काची जागा नगरपालिकेची असं बोललं जातं.
होय,
साहेबांचं स्वप्न आहे प्रांत ऑफिस प्रशासक भवन मध्ये न्यायचं आणि ही नगरपालिकेची इथे बिल्डिंग बांधायची किंवा नगरपालिकेचं जे जागा आहे त्या जागेमध्ये पूर्ण डेव्हलप करायचं.
न्यायचं.
खूप चांगलं गोष्ट आहे. कशा पद्धतीने पुढे न्याल ही गोष्ट?
आणि एक जे संकल्पना जी आहे साहेबांचं एकाच ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध करून द्यायच्या आहेत, त्याच्यामध्ये प्रांत ऑफिसचं जे कार्यालय येतं आणि हे सगळ्या गोष्टी जर पाहायला गेल्या तर साहेबांच्या शक्तीशिवाय किंवा त्यांच्या सहकार्याशिवाय आम्ही काहीच करू शकणार नाही. आणि हे सगळी कामं जर व्हायची असतील तर साहेबांना आपण या ठिकाणी निवडून देणं गरजेचं आहे. साहेबांच्या माध्यमातून जे पॅनल उभारलंय, साहेबांचा चेहरा घेऊन जो आम्ही लोकांच्या समोर आलोय, त्या लोकांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या जे विकासाच्या बाबतीतल्या, ह्या केवळ चर्चा न करता प्रात्यक्षिक जर विकास जर आपल्याला या ठिकाणी करायचा असेल तर प्रशासकीय माध्यम सुद्धा फार महत्वाचं आहे आणि त्या ठिकाणी साहेबांचं सहकार्य आणि योगदान फार मोलाचं ठरणार आहे.
काय वाटते तुम्हाला, आपण आता बऱ्याच आपण वेगवेगळ्या चर्चेवर डिस्कस केलं, बेरोजगारांसाठी रोजगार मिळवून देणे, महिलांसाठी सक्षमीकरण करणे, घनकचरा, ट्रॅफिक समस्या, रिंग रोड असे अनेक प्रश्न तुम्ही आणि आपण प्रांत ऑफिसचा विषय असेल, नगरपालिकेचा विषय असेल, प्रशासकीय भवन असेल, असे वेगवेगळ्या प्रश्नांच्यावर आपण चर्चा केली. अजून काय मुद्दे जेणेकरून प्रचाराला समोर गेला आणि ते मुद्दे समोर आले?
बऱ्याचशा प्रभागामध्ये ओपन पेज जे सोडलेले आहेत त्या ठिकाणची डेव्हलपमेंटची अपेक्षा बऱ्याच लोकांना आहे. त्या ठिकाणी सांडपाण्याचाही बराचसा प्रश्न आहे, त्याचबरोबर रस्त्याचाही थोडासा प्रश्न आहे, दिवाबत्तीचाही प्रश्न आहे, नागरिक सुविधाचा पण काही गोष्टी अडचणीच्या आहेत.
हद्दवाढ झाले, काही दिवसापूर्वी बड्याचवाडीचा भाग काही gadhinglajमध्ये इन्क्लूड झाला आहे, त्या हद्दवाढीच्या अनुषंगाने काय प्रश्न आहेत?
हद्दवाढीच्या बाबतीतच हा महत्वाचा प्रश्न आता ठरतोय. हद्दवाढी झाल्यामुळे थोडंसं कामाचा बोजा या ठिकाणी वाढलेला आहे, कारण एकाच वेळेला एवढे सगळे शेजारील जी गावं होती ती सगळी gadhinglaj शहरामध्ये त्यांच्यातला एक भाग त्याच्यामध्ये आलेला आहे आणि त्या त्या ठिकाणी मोठमोठ्या इमारती आता उभे राहिलेले आहेत. जागेच्या अडचणी होत्या, रस्त्याच्या अडचणी होत्या, त्या सगळ्या जर सोडवायच्या असेल तर साहेबांच्या शिवाय आम्हाला पर्याय नाही आहे, कारण निधी फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लागणार आहे. सांडपाण्याचा प्रश्न असेल, रस्ते असतील, देवाबत्ती असतील, आरोग्य सेवा असेल, बरोबरच लोकांच्या मूलभूत सुविधा जर आम्हाला पोहोचवायची असेल तर आमचे नामदार साहेबच ह्या सगळ्या गोष्टीला आम्हाला मदत करू शकतील, दुसरं कोण मदत करेल असं मला वाटत नाही.
बराच वेळ गप्पा मारलो आपण निवडणुकीच्या अनुषंगाने, आपल्या या स्टुडिओमध्ये आलात, या मालिकेमध्ये आपण सहभाग झालात, त्याबद्दल आपण लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून आपले खूप खूप आभारी आहोत. तुमच्या या निवडणुकीला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमच्या या प्रसार माध्यमाच्या किंवा चॅनेलच्या माध्यमातून जनतेला काय आव्हान करताय निवडणुकीच्या अनुषंगाने?
मी जनतेला एवढंच कळकळीचं आवाहन करतो की या गावातला विकासाचं पर्व जर आपल्याला सुरू करायचं असेल तर आपल्या स्वप्नातली नगरी आपल्याला सुंदर बनवायची असेल, सर्व प्रकारचा घनकचरा असेल, पाण्याचा निचरा असेल, आरोग्य सेवा असेल, शैक्षणिक सुविधा असतील, अशा अनेक ज्या भेडसावणाऱ्या ज्या अडीअडचणी आहेत ह्याच्यावर संपूर्णतः मात करायचं असेल तर राष्ट्रवादीचं पॅनल बहुमतानं या ठिकाणी निवडून येणं गरजेचं आहे. नगराध्यक्ष पदासाठी मी स्वतः महेश महादेव तुरबतमठ या ठिकाणी उभा आहे. जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही लोक कटिबद्ध आहोत. एकच मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की तुम्ही आम्हाला बळ द्या, आम्ही तुम्हाला शक्ती देतो.
बराच वेळ आपण राजकीय गप्पा मारल्या, गडहिंग्लजचं व्हिजन काय आपण जाणून घेतलं. त्यासाठी आपल्यासोबत होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार महेश महादेव तुरबतमठ. खरोखरच महेश अण्णा जे आहे ते सात्विक, धार्मिक, निर्व्यसनी आहेत. यासोबत खरोखर अभ्यासू म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही असे हे वेगवेगळे गुण असणारे आणि ते देखील gadhinglaj नगरीच्या फायद्याच्या दृष्टिकोनातून असं व्यक्तिमत्व आज आपल्या या स्टुडिओमध्ये आलेलं होतं आणि त्यांच्याशी आपण राजकीय गप्पा मारलेल्या आहेत. निवडणुकीचा अजेंडा त्यांच्याकडून आपण जाणून घेतलेला आहे. ते नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने ते नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये उभे राहिलेले आहेत. gadhinglaj नगरीला त्यांनी आज आपल्या लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून एक मोठं व्हिजन घेऊन जात असून मला या पदावर काम करण्याची संधी द्या असा प्रेमळ संदेश किंवा विनंती आज केलेली आहे. गडहिंग्लजहून लाईव्ह टुडे मराठीसाठी nitin more.